आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
भारतीय सेवा सदन संस्था आर.डी.जी. महिला कॉलेज यांच्या भ्रष्टाचार चौकशीची मागणी, रिपाइं आठवलेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. अकोला शहरातील भारतीय सेवा सदन आर.डी.जी. महिला कॉलेज या शैक्षणिक संस्थेमधील कथित भ्रष्टाचार, सत्तेचा गैरवापर आणि कुटुंबशाही कारभाराच्या चौकशीसाठी रिपाइं आठवलेच्या वतीनं गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. रिपाइं जिल्हाध्यक्ष सुनील अवचार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात संस्थेच्या संचालक मंडळातील अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष तसेच सर्व संचालक गोयनका या एकाच कुटुंबातील सदस्य असल्याचा आरोप करण्यात आला. तसेच शैक्षणिक उद्देशासाठी शासनानं दिलेली 27 एकर जागा वाणिज्य वापरासाठी वापरण्यात येत असल्यानं शासनानं कलम 41डी अंतर्गत संस्थेवर प्रशासक नेमावा, अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनास जिल्ह्यातील विविध पदाधिकारी, महिला नेत्री व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. त्यात जिल्हा महासचिव आशिष शिरसाट, युवक जिल्हाध्यक्ष बुद्धभूषण गोपनारायण, पातूर तालुका अध्यक्ष पंडित सरदार, अकोट तालुका अध्यक्ष दयानंद तेलगोटे, तेल्हारा तालुका अध्यक्ष गणेश थोरात, अकोला तालुका अध्यक्ष शुभम तायडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश होता.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.